नमस्कार, मी सुगरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आपण पालकचे वे वेगवेगळ्या पद्धतीने भाज्या करतो, गरगटे करतो, पराठे करतो, तसेच पालक पनीर करतो, पालकची सुकी भाजी, डाळ घालून भाजी, असे वेगवेगळ्या पद्धतीने पालकच्या भाज्या करतो. तर आज आपण अगदी वेगळ्या पद्धतीने पालकची भाजी न खाणारे आवडीने खातील असे लसुनी पालक, बेसन घालून लसुनी पालक कसे तयार करतात ते पाहणार आहोत. पालकमध्ये भरपूर प्रमाणात आयर्न असते, त्यामुळे आपण पालकचे सेव दररोज आपण पालकचे सेवन केले पाहिजे. पालक हे आपल्या त्वचेसाठी तसेच केतास केसांसाठी अतिशय गुणकारी आहे. तस त्यामुळे त्या अतिशय सोप्या पद्धतीने पालकची लसूण लसुनी पालक कसे तयार करतात ते आज आपण पाहणार आहोत. लसुनी पालक बनवण्यासाठी मी हे दोन जुडी पालक स्वच्छ निव निवडून घेतलेले आहेत. आता हे मी मिठाच्या पाण्याने स्वच्छ धुवून घेते. पालक निवडून घेतलेलं पालक आपण मिठाच्या पाण्यात घातलेला आहे. मी हे स जरासं कोमट पाणी करून घेतलेलं आहे, त्यामध्ये मीठ टाकून हे मिठाच्या पाण्यात एक दोन मिनटं घा पालक घातले घालून ठेवलेला आहे. आता हे स्वच्छ धुवून घेते, दोन वेळा मिठाच्या पाण्याने स्वच्छ धुवून घेते. त्यानंतर मी चाळणीत निथळायला ठेवते. ची भाजी मिठाच्या पाण्यात घालून दोन मिनटं ठेवलेलं, नंतर दोन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलं आहे. आता हे पाणी निथळायला ठेवलेलं आहे. पाणी निथळल्यावर बारीक चिरून घेते. लसुणी पालक करण्यासाठी मी दोन जोडी पालक स्वच्छ निवडून मिठाच्या पाण्याने धुवून बारीक चिरून घेतलेला आहे. अर्धी वाटी बेसन, बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो, भरपूर लसूण घेतलेला आहे, शेंगदाणे, थोडेसे तीळ घेतलेले आहेत आणि भाजीला दाटसरपणा येण्यासाठी मी अर्धी वाटी बेसन घेतलेला आहे. आता फोडणी करून घेऊयात. लसुणी पालक करण्यासाठी मी गॅसवर कढई गरम करायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये तेल घालते. तेल थोडंसं जास्त घालायचं आहे. तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये मोहरी घालते. मोहरी तडतडल्यावर जिरे घालूया, नाहीतर मोहरीचा कडवटपणा तेलामध्ये उतरतो. मोहरी तडतडायला लागले, त्यानंतर जिरे घालते. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा कांदा आणि टोमॅटो एकत्रच घालून भाजून घेऊया. तर यामध्येच एक चमचा मीठ घालते, म्हणजे कांदा आणि टोमॅटो लवकर भाजले जातील.
कांदा टोमॅटो तांबूस होईपर्यंत भाजून घेऊया. तो चांगला भाजलेला आहे. आता ह्यामध्येच थोडेसे शेंगदाणे घालते आणि आपण बारीक चिरून घेतलेला पालक यामध्ये घालायचा आहे. सर्व घालून चांगलं परतून घ्यायचं आहे. तर यामध्येच आपण अर्धी वाटी बेसन घेतलेलं आहे ते घालते. बेसन घालून चांगलं मिक्स करून घेऊया. आता यामध्ये कांदा लसूण मसाला घालते. आपण नंतर लसूण आणि तीळ घालून फोडणी करून त्याचा तडका देऊया ह्याच्यावर. आता ह्यामध्ये कांदा लसूण मसाला घालते. अडीच चमचा कांदा लसूण मसाला घालते. एक चमचा धने पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, सर्व मिक्स करून घेते. आता ह्यामध्ये थोडेसे पाणी घालून हे एक पाच मिनटं शिजवून घेऊया. तडका देण्यासाठी मी एक छोटंसं पातेलं गॅसवर गरम करायला ठेवलेलं आहे, त्यामध्ये तेल घालते. तर ह्यामध्ये थोडीशी जिरे घालते. जिरे तडतडायला लागलेत, गॅस बंद करून घेते. त्यानंतर तीळ घालते. त्यानंतर भरपूर लसूण घेतलेला आहे ते घालते. लसूण, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा हिंग, आता हे सर्व मी आपण जे पालकची भाजी आपण करून घेतलेली आहे लसुणी पालक त्यामध्ये घालते हे. तर हे पालक लसुणी पालक चांगलं शिजलेलं आहे. आता ह्यामध्ये मी हे तडका घ लसूण आणि तीळ हिंग आणि हिंग जिरे घालून जे तडका करून घेतलेला आहे ते यामध्ये घालते. मस्त असा लसुणी पालक तयार झालेला आहे. आता मी एका बाउलमध्ये काढून घेते. अगदी वेगळ्या पद्धतीने लसुणी पालक तयार झालेला आहे, ते मी एका बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. असेच नवनवीन आणि छान छान healthy recipe पाहण्यासाठी मी सुगरण किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.